कळमेश्वर येथे चार डिसेंबरला जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. मेल रोडवरून भव्य दिंडी काढून महापूजन स्थळ गाठले आणि आरतीनंतर गरजू कुटुंबांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. अखंड पूजा, महाआरती, प्रवचन व उपासक दीक्षा कार्यक्रम पार पडला. हजारो युवक युवतींनी दीक्षा घेतली. या कार्यक्रमासाठी पीठ प्रमुख राजेंद्र भोयर, व्यवस्थापक प्रवीण परब, जिल्हाध्यक्ष ईश्वर धवड, महिला अध्यक्ष अनिता नागपुरे व अन्य पदाधिकारी व स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमात हजारो भक्तांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, खापा प्रतिनिधी.
असेल तर सुपारी सुद्धा व्हायचे. त्यानंतर नाणं आपण अर्पण करायचं आहे. हरि ओम ओम त्वां गंधर्वा अखाणस्वामेंद्रस्वां बृहस्पते
त्वामोखरे सोमो राजा विद्वान् क्ष्मातमुच्यत.
माधमुच्यत जाः फलिनिर्जा अफला पुष्पाजाश्च पुष्पिणीः
बृहस्पति प्रसुतास्तानो मुञ्च तत्त्वगुं हसः.
हसः हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत्.
सुधाधार पृथिवीं गामं ते मां कस्मै देवा हविका.